Ambernathमध्ये फेरीवाला समितीच्या निवडणुकीत लेबर फ्रंटची सरशी झाली आहे. चुरशीच्या निवडणुकीत लेबर फ्रंट फेरीवाला युनियनच्या उमेदवार ज्योती हुमणे यांनी तीनशे सात मतं मिळवत दणदणीत विजय मिळवलाय, तर सहा जागांवर बिनविरोध निवड झाली आहे. Ambernathमध्ये पहिल्यांदाच फेरीवाला समिती सदस्यांसाठी निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीत श्याम गायकवाड यांच्या लेबर फ्रंट फेरीवाला युनियनचे तीन उमेदवार बिनविरोध निवडून आले, तर रिपब्लिकन हॉकर्स युनियनच्याही तीन उमेदवारांची बिनविरोध निवड झाली. या लढतीत लेबर फ्रंटच्या ज्योती हुमणे यांना तीनशे सात मतं मिळाली, तर प्रतिस्पर्धी उमेदवार जयश्री शिंदे यांना एकशे ऐंशी मतं मिळाली. मुरबाड नगरपंचायतीचे मुख्याधिकारी मनोज म्हस्के यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिलं. यावेळी फेरीवाल्यांना लायसन्स मिळवून देणं हा आमचा पहिला प्रयत्न असेल, अशी प्रतिक्रिया श्याम गायकवाड यांनी दिली. तसंच Ambernathमधील काही गँग्स फेरीवाल्यांची पिळवणूक करतात, ती रोखण्याचा आमचा प्रयत्न असेल, अशी ग्वाही देखील गायकवाड यांनी दिली आहे. Ambernathमध्ये आज फेरीवाला समितीची निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीमध्ये लेबर फ्रंटनं घवघवीत यश मिळवलंय. खरं तर एकूण आठ जागा होत्या, त्यापैकी सहा जागा या बिनविरोध झाल्या. दोन्ही पॅनलला तीन तीन जागा मिळाल्या आणि एक जी जागा होती त्यासाठी अत्यंत चुरशीची लढत झाली. त्यामध्ये, अ, ज्या हुमणे मॅडम आहेत त्या घवघवीत मताने ये-, विजयी झालेल्या आहेत. एका जागेची निवडणूक आणखीन बाकी आहे, मात्र एकंदरीतच या निवडणुकीमध्ये लेबर फ्रंट चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेला आहे. लेबर फ्रंटचे सर्वेसर्वा श्यामदादा गायकवाड आपल्यासोबत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वात ही निवडणूक झाली आणि ती यशस्वीरित्या पार पडलेली आहे. काय पहिली प्रतिक्रिया विजयानंतर आणि काय तुमच्या आता मागण्या आहेत?
या म्हणजे स्वयंरोजगारीत कष्टकऱ्यांचा विजय आहे. सर्व जाती धर्मीय, सर्व भाषिक जनतेचा आणि त्यांचे हे जे पथविक्रेते आहेत, फेरीवाले, त्यांचा विजय आहे. आणि यातून खरं म्हणजे Ambernathचं जे एकूण सामाजिक असं जे स्वरूप आहे ते या निवडणुकीमध्ये प्रतिबिंबित झालेलं आहे. आणि कष्टकऱ्यांना रस्त्यावर बसणारे ती अस्थायी आणि अस्थायी असे जे फेरीवाले आहेत, प्रचंड कष्ट करून आपला रोजगार सांभाळत आहेत, त्यांना शासनानं मान्यता दिल्याचं शिक्कामोर्तब आजच्या निवडणुकीत झालेलं आहे. एखाद्या <clears throat> नगरपालिकेतील वॉर्डाची निवडणूक जितकी चुरशीनं होते त्याच पद्धतीनं आजची निवडणूक नगरपालिकेच्या मुख्यालयात झालेली आहे. त्यात लेबर फ्रंटचा विजय निश्चितपणे झालेला आहे. याच्या पुढे आमची जी मागणी असेल की Ambernathमधल्या ज्या राहिलेल्या सर्व फेरीवाल्यांची नोंदणी पुन्हा शासनाने केली पाहिजे. एक, दोन, Ambernathमध्ये फेरीवाला क्षेत्र नगरपालिकेने जाहीर केलेच पाहिजे. आणि तीन, या कष्टकऱ्यांना संपूर्ण संरक्षण नगरपालिका प्रशासनानं आणि पोलीस खात्यानं केलं पाहिजे. आणि ज्या फेरीवाल्यांच्यावरती अजूनही अन्याय होतो बऱ्याच ठिकाणी अनधिकृतपणे काही गँग्स ज्या फेरीवाल्यांची पिळवणूक करतायत, त्यांच्याकडून हप्ते वसूल करतायत, त्यांचं बिमोड करण्याचं काम आम्ही करू.
नक्कीच बिमोड करण्याचं काम करू. या या ठिकाणी आपल्यासोबत विजयी उमेदवार जे आज जी निवडणूक पार पडली त्यातल्या ज्योती हुमणे मॅडम आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बातचीत करूयात. काय वाटतंय तुमच्या या विजयाबद्दल, तुमची पहिली प्रतिक्रिया काय आणि आता फेरीवाल्यांसाठी काय तुम्ही काम करणार आहात, थोडक्यात सांगा.
मी तर तुम्हाला सांगितलेलंच आहे की विजय हा फक्त माझ्या एकटीचा नाही, श्यामदादा, आमची संपूर्ण टीम आणि प्रत्येक त्या फेरीवाल्यांचा आहे. आणि फेरीवाल्यांसाठी खरं तर आमचा प्रयत्न दादांनी सगळे सांगितलेलेच आहे शब्दामध्ये, तसंही मी तुम्हाला सांगते की फेरीवाला झोन हा झालाच पाहिजे, हा आमच्या सगळ्यांचा एकमेव उद्देश आहे.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. एकंदरीतच कष्टकऱ्यांसाठी आता लढणार आहेत आणि कुठेतरी एक बदल फेरीवाल्यांच्या बाबतीमध्ये या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. कॅमेरामन सिद्धेश आरवाटीसह मयुरेश कडव, ekmat news, Ambernath.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.